हाय, नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. मी आता इथं चहा ठेवलेली, त्याच्यामध्ये दूध कम झालं होतं, तर ते दूध टाकते मी. तर चला, सर्व यूट्यूब फॅमिलीना नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या, आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, मी इथं चहा ठेवलेली आहे. 8 वाजले सकाळचे, तर चहा ठेवलेली आहे. चला, आता या दोघांना, राकेशला, त्याच्या पप्पांना चहा देऊन येते मी. हे दूध गार झालेलं होतं, हे आता फ्रीजमध्ये ठेवते. हे लगेचच्या लगेच गार झालं की दूध फ्रीजमध्ये ठेवते मी. आता यांना चहा देऊन येते, राकेशला आणि यांना. त्यानंतर मला आहे ना इथं दुधईचे पराठे बनवायचे नाश्त्यासाठी. तर इथं मी आहे ना एक मस्त दुधई होते, आजूबाजूचे कट करून घेतलं, वरची साल काढून घेतली. त्यानंतर तिला मी अशा प्रकारे किसून घेतली आणि इथं सर्व साहित्य कापलेले आहे मी. एक गाजर पण किसलेला आहे छोटासा, एक कांदा कापलेला आहे, बारीक मिरच्या, शिमला मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि ही दूधही किसलेला मी इथं आता एका बाउलमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर मी इथं अद्रक लसूणची पेस्ट करून घेणार आहे. खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेले आहे मी. तर चला, ही दुधईमध्ये आहे ना, दुधईचा किस आहे हा, त्याच्यामध्ये आपल्याला आता ही शिमला मिरची टाकलेली आहे मी. हा दुधई असा मस्त किसून घेतलेला आहे. ही शिमला मिरची टाकली आहे. त्यानंतर एक टमाटा टाकला मी इथं. त्यानंतर हा कांदा बारीक चिरलेला टाकलेला आहे आणि या बारीक मिरच्या बारीक कापून घेतल्या आहे. बारीक मिरच्या बारीक कापलेल्या आहेत, तर त्यासुद्धा मी इथं टाकलेल्या आहेत. त्यानंतर हा किसलेला गाजर स्वच्छ धुवून वरची साल थोडी काढून मग नंतर किसून घेतलेला आहे मी. आणि ही अद्रक लसणाची पेस्ट मी सर्व काही आता इथं टाकलेलं आहे आणि मस्तपैकी असं मी हे सर्व काही मिश्रण आता पसरून दिलेलं आहे. तर चला, आता मी इथं टाकणार आहे 2 वाट्या बेसनचं पीठ. छोटीच वाटी आहे ती, तर तुम्ही 3 वाट्या जरी टाकू शकाल तरी चालेल. मी इथं 2च वाट्या घेतलेले आहे, माझं साहित्य थोडं थोडं कमी आहे. आणि चवीनुसार इथं मीठ मी टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं थोडीशी टाकायची चटणी. ही चटणी टाकलेली मी, आपली रोज यूजची चटणी टाकलेली आहे. त्यानंतर थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि थोडीशी ही शिमला मिरचीची चटणी टाकलेली आहे मी. नंतर थोडी हळद टाकलेली आहे. हे सर्व काही साहित्य मी परत इथे टाकलेलं आहे. आपल्याला इथं अर्धा निंबू पिळून घ्यायचा आहे. तुम्हाला एक निंबू पिळायचा असेल ना तरीसुद्धा चालतं, पण मी इथं अर्धाच निंबू पिळलेला आहे. त्यानंतर थोडा इथं मी हिंग पण टाकणार आहे आणि 2 चम्मच दही मी इथं टाकलेलं आहे.
फिक्कट दही असेल तर तुम्ही 3 चम्मच टाकू शकता, पण हे थोडं आंबट आहे मग मी 2च चम्मच टाकलेले आहे. थोडी तीळ टाकलेली आहे मी, आपली गावरानी तीळ आहे ती, काळसर ती सफेद तीळ ती नाही, गावरानी तीळ आहे ना, याच्याने चांगली चव येते म्हणून मी हे गावरानी काळसर तीळ येते ना तीच वापरते मी. तर चला आता थोडा हिंग मी इथं टाकते. त्यानंतर हे सर्व काही असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी अजिबात चालत नाही, हे दुधडीचे आहे ना पाणी खूपच सुट्टं म्हणून अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. आणि हे सर्व मिश्रण करता करता असं पातळ होतं ते आपोआपच, पाण्याची अजिबात गरज लागत नाही. त्यासाठी बघा कसं पातळ होतं आहे ते, बघा खालून दूधही निघते तर पातळ पातळ होतं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी हे मस्त बॅटर तयार करून घेतलेले आहे. तर मी आता हे सर्व काही व्यवस्थित करून मी 5 मिनिटासाठी झाकून देणार आहे. तुम्ही नाही झाकलं लगेच जरी केलं ना तरीसुद्धा चालतं, पण मी 5 मिनटं झाकून देणार आहे इथं. त्यानंतर बघा खूपच मस्त. आता मी इथं गॅस पेटून तवा ठेवलेला आहे. थोडं आपल्याला इथं तेल टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे तुम्ही असं रुमाल हातरून त्याच्यावर सुद्धा करू शकता, प्लॅस्टिकची कॅरीमध्ये सुद्धा करू शकता तुम्ही. पण मी आहे ना असं तव्यावरच थापून घेते, मला असं खूप आवडतात तव्यामध्ये थापायला, तर मी असं तव्यावरच थापून घेते, कारण की आधीच पातळ झालेलं असतं मग म्हणून मी असं तव्यावर हे असे ना खूप छान येतात आणि खूप टेस्टी पण लागतात, म्हणून मी सर्व काही अशाच प्रकारे करते. थोडंसं आपल्याला इथं पाण्याचा हात लावून असं मस्तपैकी बारीक, आपल्याला जेवढं बारीक लागेल ना तेवढं बारीक होतं हे, असं मस्त असं पसरून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे ना हे बघा मस्त असं पसरून दिलेलं आहे मी पूर्णपणे. मी इथे आता पलटून दिलेलं आहे. वरून थोडंसं तेल पण टाकायचं आहे आपल्याला इथं. आता मी याला काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. 2 वेळा आपल्याला याला असं उलट पलट करायचं आहे, त्याच्याने ना खूप छान मस्त शेकला जातो. आता प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे मी. तर 4 तास डब्यामध्ये खूप मस्त राहतो हा पराठा टिफिनला द्यायसाठी.